नमस्कार, आज आपण बघणार आहोत श्रावण महिन्यातील एक अतिशय खास आणि पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे मोकळा आणि दाणेदार शिरा, जो नैवेद्यासाठी आवर्जून बनवला जातो. हा शिरा अजिबात चिकट होत नाही. तुपात परतलेला रवा, सुवासिक वेलदोडा आणि साखरेचे योग्य प्रमाण यामुळे हा शिरा अगदी प्रसादासाठी योग्य, मोकळा आणि तोंडात टाकताच विरघळणारा बनतो. श्रावण महिन्यातील सोमवार, हरतालिका, नागपंचमी किंवा गणेश पूजेसाठी हाच शिरा नैवेद्यासाठी तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल.
अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं बघा, आपल्याला 1 वाटी रवा घ्यायचा आहे. इथं मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. आता ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आता इथं आपल्याला काय करायचं आहे, दूध आणि पाणी घ्यायचं आहे. अगदी मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तर 1 वाटी रव्यासाठी आता इथं बघा आपल्याला 2 वाट्या दूध घ्यायचं आहे. तर इथं एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि
2 वाट्या दूध घ्यायचं आहे.
तर परत आणखी 1 वाटी आपण घेऊया. तर 2 वाट्या दूध घेतलेलं आहे
आणि आता आपल्याला त्याच
घ्यायचं आहे. आता इथं बघा, 1 वाटी रव्यासाठी 2 वाट्या दूध आणि 1 वाटी पाणी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता इथं गॅस चालू करायचा आहे आणि आपल्याला दूध आणि पाणी हे उकळून घ्यायचं आहे. आता इथं बघा, शिरा बनवण्यासाठी इथं मी 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे तूप जास्त घट्ट पण नाही, तर थोडंसं बघा असं वितळलेलं आहे. आता त्याच्यासाठी बघा आपल्याला 1 वाटी रवा, 1 वाटी तूप, 2 वाट्या दूध आणि 1 वाटी पाणी लागणार आहे. आता इथं बघा काही मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, ते तळून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला बघा कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे आणि तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत बारीक करून, तर ते आपल्याला मंद गॅसवर हे चांगले तळून घ्यायचे आहेत.
अगदी 2 मिनिटांमध्ये, 2 ते 3 मिनिटांमध्ये हे ड्रायफ्रूट पूर्ण तळून असे होतात. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही, गॅस हा आपल्याला मंदच ठेवायचा आहे, नाहीतर मग काय होईल, बदाम काजू हे काय होतील, करपल्या जातील आणि मग तो शिऱ्यामध्ये टाकल्यानंतर तो शिरा आपल्याला थोडासा असा करपट लागेल. एकदम असं बघा थोडेसे तांबूस रंगाचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता इथं बघा तळलेले ड्रायफ्रुट्स आपण काढून घेतलेले आहेत. आता बाकीचं जे राहिलेलं वाटीतलं तूप होतं की नाही, तर ते तूप सुद्धा आपल्याला या कढईमध्ये घालायचं आहे. आता लगेच आपण या कढईमध्ये, त्याच कढईमध्ये तूप घालायचं आणि फक्त 1 चमचा तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे वाटीत, तर ते कशासाठी ठेवलेलं आहे तर ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता तूप कढईमध्ये जेवढं आपण घेतलेलं होतं तर तेवढं कढईमध्ये घालायचं, ते चांगलं वितळून घ्यायचं, गरम होऊ द्यायचं. आणि नंतर काय करायचं, तूप गरम झालंय की नाही तर ते कसं चेक करायचं, अगदी थोडंसं रव्याचे थोडीशी 2 बोटाची एक चिमूट तुपामध्ये टाकायची आणि ती तळले की पटकन आपल्याला रवा हा सगळाच त्या तुपामध्ये टाकायचा. म्हणजे आपल्याला रवा हा तुपामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही जितका रवा हा मंद गॅसवर जास्त वेळ भाजताल की नाही तितका आपण आज बनवणारा जो शिरा आहे तर तो शिरा एकदम असा चविष्ट आणि एकदम असा मोकळा सुटसुटीत दाणेदार असा बनणार आहे. आता जवळपास आपल्याला हा रवा तुपामध्ये बघा मंद गॅसवर आपल्याला जवळपास 12 ते 15 मिनिट भाजून घ्यायचा आहे. एकदम मंद गॅसवरच भाजायचा, जास्त गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाही तर मग रवा हा आपला खाली करपल्या जाईल. तर पाहू शकतात बघा काय मस्त असा रव्याचा एक ना एक दाणा असा फुललेला आहे आणि बघा असं रवा जे आहे तर ते तूप सोडायला लागलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम असा रवा पूर्ण असा फुलून आलेला आहे. तर तुम्हाला बघा दाखवते मी झूम करून. सतत आपल्याला रवा हा हलवत राहायचा आहे. आत्ताच्या स्टेपला इथं झालेले आहेत बघा जवळपास 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि रवा मस्त असा फुलायला लागलेला आहे. तर एकदम असा मोकळा सुटसुटीत असा फुललेला आहे. तर आताच्या स्टेपला बघा जवळपास 12 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि दूध पण इकडल्या गॅसवर मी उकळायला ठेवलेलं होतं, दूध आणि पाणी. तर बघा लगेच आपल्याला उकळलेलं दूध आणि पाणी काय करायचं, रवा भाजला चांगला की त्याच्यामध्ये उकळतच पाणी आणि दूध घालायचं आहे. ओतताना थोडंसं जरा काळजीपूर्वक ओता, कारण कसं रवा हा जास्त असा गरम आहे आणि दूध पण कडकडीत असं उकळलेलं आहे, त्यामुळे हातावर उडून येण्याची शक्यता असते.
आणि सतत आपल्याला उलताण्याने हे हलवत राहायचं आहे. तर बघा रवा हा दुधामध्ये पाण्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला परत झाकण उघडून घ्यायचं आहे आणि नंतर परत आपल्याला उलताण्याने शिरा हा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा बऱ्यापैकी हे आपला शिरा असा घट्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आताच्या स्टेपला इथं घालायचं आहे आपल्याला केशरच्या 4 ते 5 काड्या घालायच्या. जर तुम्ही केशरच्या काड्या अगोदरच दुधात जर भिजत घातल्या ना तरी सुद्धा चालेल. आता बघा केशर घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बराच असा बघा घटसरपणा आलेला आहे रव्याला. आता इथं आताच्या स्टेपला इथं आपण जे काजू, बदाम आणखी पिस्ते हे जे आपण तुपामध्ये तळून घेतलेले होते तर ते ड्रायफ्रुट्स यात घालायचे आहेत आणि आत्ताच्या स्टेपला इथं घालायची आहे साखर. तर साखर ही अगोदर अजिबात न चुकता घालायची आहे. तुम्हाला ही सर्वात सिक्रेट टिप्स आज मी सांगितलेली आहे. तर रवा हा चांगला शिजल्यानंतर शेवटी आपल्याला घालायची आहे साखर. साखर घातल्यानंतर पूर्ण आपल्याला हा शिरा जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे साखर रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि साखर घातल्यानंतर हा शिरा जो आहे तर तो असा ओलसर दिसतो आणि नंतर आपल्याला परत 2 ते 3 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे शिरा मस्त. आणि शेवटी घालायची आहे आपल्याला इलायची पूड. आता शेवटच्या स्टेपला इलायची पूड कशामुळे घालायची, रवा हा पूर्ण शिजल्यानंतर शेवटी इलायची पूड घातल्याने काय होतं, इलायची पूडचा जो म्हणजे इलायचीचा स्वाद आहे तर तो शेवटपर्यंत म्हणजे टिकून राहतो. आणि बघा इलायची पूड घातल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून घेतल्यानंतर परत आपल्याला 1 ते 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि शिरा हा शिजवून घ्यायचा आहे. आता इथं 2 मिनिट झालेला आहे आणि रवा मस्त असा आपला शिजलेला आहे. आणि बघा साईडने थोडं थोडं तूप पण सोडायला लागलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल अजिबात हा शिरा अजिबात कढईला कसला चिटकलेला नाही. आणि आता शेवटची सिक्रेट आणखी एक टिप्स म्हणजे जे आपण 1 चमचा तूप ठेवलेलं होतं शिल्लक, तर ते आत्ताच्या स्टेपला इथं आपल्याला रव्याच्या साईडने ते तूप घालायचं आहे आणि नंतर परत आपल्याला शिरा हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच हा शिरा बनवून बघा. या पद्धतीने एकदम असा मोकळा सुटसुटीत असा दाणेदार असा हा प्रसादासाठी श्रावण महिन्यामध्ये प्रसादासाठी बनवण्यात येणारा जो शिरा असतो तर तीच रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे.
तर शिऱ्याचा एक ना एक दाणा एकदम असा फुललेला आहे, एकदम असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा हा प्रसादाचा शिरा अवश्य एकदा बनवून बघा. तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी मी अपलोड करत असते यूट्यूबला, तर त्यासाठी तुम्ही साईट सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. तर भेटूयात अशाच एका सोप्या आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.